ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सध्या पंढरपुराची वारी सुरू आहे, त्यामुळे वारीमय वातावरण झाले आहे असं म्हणायला काही हरकत नाही. पण पांडुरंग हा वेद पुराणात कुठेही न सापडणारा असा देव, त्याचा नेमका कुळ कोणता आणि कोणत्याही शस्त्राशिवाय तो कसा काय विटेवरी आणि का उभा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचं मत कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. भगवान श्रीकृष्ण हा विष्णूंचा आठवा अवतार. त्यानंतरही भगवंतांनी अवतार घेतला, पण शस्त्र हाती घेणार नाही असा निर्धार केला. केवळ संत सज्जनांच्या आग्रहापोटी ते विठ्ठल रूपात आले आणि कटेवर हात ठेवून विटेवर उभे राहिले, अशी आख्यायिका सांगितली जाते. पांडुरंगाच्या हातात शस्त्र का नाही, तर भगवान श्रीकृष्ण हे महाभारतातील कौरव पांडवांच्या युद्धानंतर विश्रांती घेण्यासाठी म्हणून या भागात आले होते. ते प्रथम कर्नाटकात आले व तेथून पुढे पंढरपुरात भक्त पुंडलिकांची भेट घेण्यास आले. म्हणून आजही हम्पी येथे पुरातन विठ्ठल मंदिर आहेत, परंतु त्यात विठोबाची मूर्ती नाही, कारण तो तिथून पंढरपुरात गेला असं सांगितलं जातं. भक्तांशी सदिच्छा भेटीला जाताना शस्त्रांची आवश्यकता नाही या विचाराने पांडुरंग निशस्त्र आले. मात्र भक्त पुंडलिक आई वडिलांच्या सेवेत व्यस्त असल्याने त्याने वीट पुढे सरकवून तिथे थांब असे म्हणत प्रतीक्षा करण्यास सांगितले. त्यानुसार भक्तांच्या आज्ञेवरून पांडुरंग कटेवर हात ठेवून 28 युगे विटेवरी उभा आहे. भगवंताच्या रूपामध्ये फक्त पांडुरंग असे रूप आहे की त्याच्या हातात शस्त्र नसून ते हात त्याच्या कमरेवर ठेवलेले आहेत. पांडुरंगाच्या मूर्तीचे वैशिष्ट्य हे आहे की हातात शस्त्र नसले तरी त्याच्या संपूर्ण अंगावर ईश्वरी चिन्हे आहेत. म्हणून तर इथे ईश्वरी शक्ती जाणवते. आजपर्यंत अनेक संतांना ती अनुभवास आली आहे. पांडुरंगांच्या कोणत्याही हातात शस्त्र नसल्यानेच त्याच्या या रूपाला बौद्ध रूप म्हणतात. तिथे मूर्तीचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे ते एकटेच उभे आहेत आणि त्यांच्या पाठीमागच्या मंदिरात रुक्मिणी, सत्यभामा व राही म्हणजेच राधिका यांच्या मूर्ती आहेत. भगवंतांना सदैव भक्तांची व त्यांच्या भक्तीची ओढ लागलेली असते, म्हणूनच ते भक्तांसाठी त्यांचे सर्व गोत सोडून पुढे आले. त्यांना पाहण्यासाठी म्हणून या तिन्ही देवी त्यांचा शोध घेत तिथे आलेल्या दिसत आहेत. या तिघींच्या मूर्ती गंडकी पाषाणाच्या आहेत. विठ्ठलाचे हे रूप शिवस्वरूप आहे, कारण त्याच्या मस्तकावर शिवलिंग आहे. हे मूर्ती वालुकामय असून ती भीमा नदीतून प्रकट झालेली आहे. तिथे अभिषेकाच्या वेळी मस्तकावर केवळ पाण्याचा अभिषेक करतात व पंचामृताचाच अभिषेक मूर्तीला चांदीचे पाय लावून त्यावर करतात. भगवंताचे दर्शन घेण्यास आलेली भक्त मंडळी भगवंताच्या चरणावर डोके ठेवून पदस्पर्श करतात. भगवंताचे चैतन्य सतत तिथे जाणवते, कारण ती निशस्त्र मूर्ती क्षमाशील आहे. तिथे गेलेल्या प्रत्येकाला मनशांतीची अनुभूती येते.